नमस्कार मंडळी, आज आपण मार्गशीर्ष गुरुवारी लागणारे संपूर्ण साहित्य बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर देखील करा. चला तर जाणून घेऊयात पूजेच्या अगोदर कोणकोणते साहित्य लागते. हे साहित्य तुम्ही जर अगोदर आणून ठेवलं तर जास्त घाई देखील होणार नाही. एक, महालक्ष्मीचा फोटो. दोन, महालक्ष्मी व्रत पोथी. तीन, गणपतीची मूर्ती किंवा सुपारी. चार, देवीचा मुकुट. पाच, मंगळसूत्र. सहा, नथ. सात, नारळ. आठ, कलश. नऊ, हळदी कुंकू. दहा, ओटीचे साहित्य. अकरा, सुपारी. एक रुपयाचे नाणे. बारा, वेणी. तेरा, तांदूळ. चौदा, फुले हार. पंधरा, लाल वस्त्र पीस. सोळा, विड्याची पानं. सतरा, पाट किंवा चौरंग. अठरा, घंटी. एकोणीस, साखर. वीस, गूळ खोबरे. एकवीस, अगरबत्ती धूप. बावीस, पाच प्रकारची फळे. तेवीस, कापूर. चोवीस, पाणी. पंचवीस, रांगोळ. सव्वीस, दिवे समई. सत्तावीस, पाच फळांच्या फांद्या.